काय झालं महाराज, एका ठिकाणी कीर्तनाला जायचं ठरलं आणि ते कीर्तनाला जायच्या अगोदरच महाराज म्हणू लागले, तुम्हाला जर नाही जमलं तर आम्ही आहे बरं का, घाबरू नका. सावखेड्याला कीर्तन. बरं, मी चांगले दोन चार महाराज मंडळी नेले, म्हणलं आपल्याला साथ संगत करतील. पहिलंच कीर्तन जिंदगीतलं कानिफनाथ बाबाचंच मंदिर आणि भलं कानफडे बाबाचं त्या ठिकाणी धिंगाणा. बरं, माझ्या ते फोटो पॉम्पलेटवर फोटो पाहिला, मोठमोठे साधू आलेच नाही ना मूर्ती प्राण प्रतिष्ठाला. म्हणले ते कानफड्या बाबा कोण्या बाबांना उचकून ठेवला त्यालाच मरू द्या म्हणले तिकडं. तुमचा साधू तुम्हाला नाही म्हणत आहे बरं का, आता जीवाला लावून घ्या, लावून घेऊ नका, खरं आहे ते कीर्तन. आणि मग त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. इथं जुगायचं पिंपळगावजवळ कानफडे बाबाचं मंदिर. असे भयान दोन सर्प गाडी समोर आडे झाले. तीन जे सपून सर्प होते ते साधू लोक वार्ता जायला होती जवळ जवळच्या. ते म्हणले आम्ही नाही जाणार होत्या बाबांना काय करेल आणि काय नाही. मंदिरावरले सर्प मिस्त्री जवळजवळ अर्धा किलोमीटर पुढे आमच्या स्वागताला हजर झाले. त्याच्यात बरेच जण इथं आहे ते बघणारे. आणि जसजशी गाडी पुढे चालली तस तशी ते दोन टायर आमच्या बरोबरीनं चालले. मी कधी आयुष्यात कीर्तन करायला नव्हतं, मला तिथं काय भेटलं हे तुम्हाला चालता चालता सांगून जातो. तिथं जाऊस तर काय घेऊ काय घेऊ, मला काय अभंग येत नाही, कीर्तन कधी पाहिलं नाही, ऐकेल होतं फक्त लोक असे कीर्तन करतात. सांगितलं रामकृष्ण तुम्हीच म्हणा, रूप पाहता तुम्हीच म्हणा, हे तुम्हीच म्हणा. ते म्हटले मग आम्हीच करून घेतो, आणि त्यांचं बरोबर होतं. तिथे गेल्यावर ते कुणाकडे पाहायला लागले, मी आपला आडू माडू फेटा बांधला. गाव लय कलाकार, गाव काही गाव लय कलाकार, आपलं गाव नाही काही गाव सांगू एवढ्या एवढ्याची नाही लहान बोलायचा, त्याला दोनच तारा. बरं अगोदर त्या अशा बड्या आणल्या, बाबा तुमची कथा ठेवू, येऊ करू तेऊ करू, म्हणलं बरं होईल आपली कथा. माझ्या डोक्यात फक्त नवनाथाचा कसा जय जयकार होईल एवढंच अंतःकरणात, बाकी दुसरं काही पिक्चर नाही. आपल्याला मोठं व्हायचं का लहान व्हायचं. ए ज्यानं मोठं व्हायचा विचार केला तो मोठा झालाच नाही कधी, तो खालच्या थराला जातो.
लीन होय भूता त्याने कोण दिले अनंत, तुम्ही लीन व्हा, मग मात्र तुम्हाला भगवंत वर टोकर नेऊन सोडल्याशिवाय हे खरं. आणि भगवान परमात्म्याने जाताना मीच तरी अभंग इथून एक लिहून घेतला एक दोघाकडून, अभंग राहिला बाजूला. पण ते ज्यावेळेस नागराजाने दोन रस्ते धरले आणि मला वाटलं आपला पाठाचाच अभंग घ्यावा, जरी काल्याचं कीर्तन जे व्हायचं ते होईल. समोरच्या ना 3 क्विंटल बुंदी गाळली, पण बाबामुळं त्या नागामुळं गावात कोणी येईना त्या कीर्तनाला. सरपंच असे मोठे 3 दिवस कथा चालली त्या नागाची. 2-4 जण आले आणि दर्शनच करून म्हणले महाराज 3 क्विंटल बुंदी आहे. म्हणलं खंड एक खडा नाही पुरायचा, शिल्लक एक खडा उरायचा नाही, ती जिम्मेदारी आमची. कारण आम्ही पाहिलं तर बाबा आले इथं, बाबा आल्यावर काय कमी आहे. आणि जेव्हा चालला कार्यक्रम जो त्याला फोन तू आपल्याकडे काय आहे, लोकांना पाहिल्यावर आनंद. म्हणजे अगोदर तुम्हाला चमत्कार पाहिजे मग तुम्ही नमस्कार करता. आणि जेव्हा चालले पुन्हा याच त्याला त्याच त्याला त्याच त्याला, अरे ते बाबा, अरे ते नाग, अरे ते असं. जेव्हा गर्दी सुटवली 2 तारखेला, एवढी लग्नाची तारीख दाट, लोकांना लग्न सोडून काय पाहायला पळू राहिले. 4 पळाले पहिले, म्हणले रे गाड्याच्या गाड्या चालल्या, सुटा पळा. आणि जे गर्दी जमली तर 3 क्विंटल बुंदी पुरली नाही. पण मग आता मला साथ द्यायला येईल, साथ द्यायची ना, ते साथच देईना ना, तो फुटका विना ते सगळं कार्यक्रम. पण असा कंटन असा स्वर दिला महाराजांनी, असं कीर्तन झालं की सगळी तुमच्या लेकरावर झालेली कानिफनाथाची कृपा आहे. मी थोडस बोललो.